मम्मा, तू तर हे सगळं तिलोत्तमा आंटीवर सोडलंयस.
लाईट घेते.
मला नाही वाटत त्या सावलीला सोडतील असं.
हा, आवाज कमी कर ना.
बघ तिचा हात कायम राहू शकला तरी.
सांग ना मम्मी, गावाला जायचे का?
मला नाही वाटत त्या त्याचा निर्णय बदलतील असं.
नाही डोंबिवली.
मला डोंबिवलीला जायचे.
बंद कर ना आवाज थोडा.
चिडिया.
ओळखत नाहीस त्याला. बाबांनी तिलोत्तमाच्या पायावर बसल्या. पण जर सावलीला तिचा शब्द पाळायचा असेल तर तिला तिलोत्तमाच्या मर्जीच्या विरुद्ध जाऊन घराबाहेर पडावं. घराबाहेर पडेल तेव्हा निर्णय कळेल.
नमस्कार ज्योतिताई, जय भीम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद ज्योतिताई.
तेव्हाच
झाला का चाय वगैरे?
अगं पण त्याने तर आणखीन अवघड होऊन जाईल ना सगळं.
नाही, करते आता.
उलट सोपं होईल.
तुमचा झाला का चाय वगैरे?
तू नको ना टेन्शन घेऊस. तू तुझ्या मम्माला ओळखतेस ना?
हो का?
ती
काय बनवताय मेनू?
तिलोत्तमाला तिच्या निर्णयाविरुद्ध गेलेलं दिसलं सावली आपोआपच संपूर्ण घराच्या नजरेत येईल.
चाय झाला हो का? मेनू काय बनवते मेनू?
मेंदू.
आज दाल पालक. अरे वा, माय फेवरेट. पाठवा मला पार्सल. माझ्याकडनं फ्लावर वटाणा घेऊन जा. आणि <laughs> खरंच हो ज्योतिताई, फ्लावर वटाणा तुम्हाला और तुम दाल पालक हमारा. घेतली वीस मिनिटासाठी फक्त ज्योतिताई लाईव्ह. जायचंय मला पण. म्हटलं चालू करते कामावरेपर्यंत थोडं. काय करणार? पाण्यात हात घातला का नुसता शिंकाच येतात बाबा. कमेंट अडकल्या का काय? काम करताना कमेंट कशा अडकून जातात मला हेच समजत नाही राव.
कमेंट अडकल्या वाटतं. टाकलू हयान आयो पाप राम, हा पाप राम आयो बाबा. चाय झाला का टकलू हैवान? लाईक डन कर. ए टकलू हैवान. अय्यो राम, क्या हाल चाल बा. ए टकलू हैवान, बोल की बाबा पुढं. चाय झाला का? संजय दादा हाय. झाला का चाय पाणी? अय्यो रामा, घ्यायचा ग माय. हा का? धन्यवाद चाय दिल्याबद्दल. संजय दादा तुमचा झाला का चाय? सीसी वाले बोला रे बाबा. आरिफ दादा, तोंड खेचू नका एवढं, शेंबूड लावा लागल नाही तर तोंडाला. चहा मग झाला आहे, थोडा घ्या. हा बरं बरं चालतंय, घेता. चहा मग झालाय. अरे देवा, लाईक करा. हा ना, लाईक नाही करते बाबा. <laughs> आरिफ दादा चाय घ्या, घ्या घ्या चाय घ्या, चाय घ्या. भाऊ संजय दादा नमस्कार, चाय घ्या.
अरे भैया नमस्कार. अर्चना ताई, चाय मध्ये काय टाकलंय माहिती का मी आज? अर्चना ताई, सर्दी झालंय. हा ना राव, शेंबूड शेंबूड बोलून सर दुपारी सर्दी झाली राव मला. अर्चना ताई, आम्हाला को खारट चहा. सचिन भाऊ, लाईक केले ग माय. आव ग माय. नुसतं नाक गळू राहिलंय, काय करावं? ऑर्डरवर ऑर्डर पडतात ना, मग नाक गळतो माझं लई. आरिफ दादा, खारा चाय कसा झाला? माणसं महाग नाही होय. हा अर्चना ताई, देऊ का थोडासा? इतना शेंबूड लाते हो कहाँ से? ये देखो ना, बहुत आ गए अभी, अभी बहुत गलने लगा है बर का. टकलू घेऊन. अय्यो रामा, ये क्या हुआ? हाल काय बाबो? अरे देवा. लू हैवान दादा नमस्कार. थ्री चा लोगो भारी टाकला आहे ना? मी लय प्रयत्न केला. अहो, बड्डेचे फोटो पण टाकणार होती आपले एनिवर्सरीचे. सगळं लिहून बिहून ठेवलं मी नी आणि शेजारची तर काकी आली, सगळं घालवलं ती. जाऊ द्या, काय आता परत टाकावं लागतील ते स्पोर्ट. अर्चना माय नमस्ते. ए बहुत ना इंसाफी है. काय की ना इंसाफी बाबा?
अरे पण दादा काय की नाही इंसाफी. दाजींना सांगा भारी टाकला लो, माहीत नसेल तर. दाजींना, अहो दाजींना काय, जाऊ द्या. ओळखते ना मी दादा तुम्हाला. टकलू हैवानला का? टकलू हैवानला कोण नाही ओळखत माझ्याशिवाय. अर्चना ताई टकलंय पूर्ण टकलू हैवानचं. उद्या माझा बर्थडे हाय सगळ्यांना. शी तूच पी तुझा आटू आटू पी. अयो राम, ये कौन आ गया बाबा? तमे छो फमे छो क्या छे, मारे को नहीं जमता ये कमे छो फमे छो. चहा कोणता गावात भेटतो? चहा कोणत्या गावात भेटतो? राज भैया ये कौन सी लैंग्वेज है, नहीं समझ में आती, पढ़ी नहीं मैं, पढ़ना नहीं आता है मेरे को ये. गायब थी छो तो मैं गायब झाली मी? आरिफ दादा मी दिसत नाही का? गायब झाली मी? अरे रामा, क्या हो गया ऐसा? हम्म चा बाबा. अरे देवा, ये कोण है? संजय दादा. उद्या बर्थडे बर्थडेला केक आहे. <laughs> अरे देवा, मला कापायला बोलव टकलू हैवान. ऐकलं का? मी कापता कापताय ना असं शेंबूड गाळत. अयो रामा, खरंच रे बाबा.
बाबा जायचं नाही का?
हो हा जायचंय.
जायचं नाही मग
तुम्ही तर नाही बोलले.
जायचं नाही जाऊ.
टकलू पयाला, टकलू टकलू ये लवकर खाली. कोण जाईल वाढदिवसाला? मी शेंबूड गाळायला.
मम्मी जायची आहे ना?
आते बाप्पा कित काय बोलताय?
बापरे बाबा
काय मग म्हणे मी नाही, म- मी नहीं आऊगा बडे भैया जेबीन.
धर. चलो लवकर.
चलो.
चला घाला कपडे.
अरे काय तयार आहे मी.
हाव का?
चलो समोर घे कपडे तुझे.
लाईक डन, धन्यवाद. चाय दिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही घे बरोबर.
कुठे जायचे आज?
डोंबिवलीले.
आणि तिकडे जायचे,
मग नाही येतो.
तिकडे जायचे.
शेंबडाने भरून चालली माझी मंजुळा, माझा नांदच कुडा.
मग चल, मी चाललो मग, मी जातो, तुम्ही नका येऊ.
ऐकलं का? अभिनंदन अक्का, थ्री के पूर्ण झाल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, लय धन्यवाद. पोच आपल्या थ्री केच्या याला सपो कमेंट करा, कमेंट. जय भीम अक्का, नमो बुद्धाय, धम्म सकाळ.
चला चलो येतो, चला पाहुणे, चल लवकर.
चला ना,
सव्वा सात झाले इथंच.
मग हे सगळं पडून देऊ का कालपर्यंत? काल संध्याकाळी यायचं इकडे आणि मग हे घरात भांडे, किचन घाण पडू देऊ का सगळी? दाजी नमस्कार. मी नाही
नमस्कार नमस्कार
अरे देवा, ओ my God, जावा.
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. जय भीम, जय भीम, रामकृष्ण हरी.
हाय का माऊ, कॉंग्रॅच्युलेशन थ्री के झाल्याबद्दल धन्यवाद. हरीम दादा कधीचेच झाले.
कधी झाले हो ठीक आहे.
अक्का सकाळ नाही संध्याकाळ म्हणालो.
चला चलो येतो सोनिया, हे काय आणलं?
का धम्म संध्याकाळ. न्याताई नमस्कार.
अरे फक्त लावलंय कमरेला.
जाऊ शांत बस. न्याताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
चालू काय
दाजीला आठवण येते. दाजी
चाललो मी, चल.
अरे मी शेंबूड लावला होता.
न्याताई
हा काय, चल बाय मग, मी चाललो.
पप्पा चालले.
हाय, चाय घ्या न्याताई संजय दादाकडून.
तुम्ही येत ना?
नाही.
बरं आलं, चल.
मी पण येतोय
चला
तिकडे खेळायला.
आता तर बोललो मी येत नाही.
लाईक डन, धन्यवाद सगळ्यांना. शेंबूळ काढून नमस्कार ताईकडून.
चलो बाय, साडेसात झाले.
अभिनंदन, धन्यवाद बडे भैया. न्या ताई माझे थ्री के सब पूर्ण झाले. माडी दादा रामकृष्ण हरी.
अरे अरे अरे
नऊ लाईक झाले. जाताना विकून टाका तेवढे. हा, जाताना विकून टाकते.
अबे सुने येतोय ना?
थ्री के पूर्ण झाले.
नाही आहे.
ही इकडून इकडून अक्काची अक्काचा आजार कमी.
मी इकडून आला.
हा, <laughs> धन्यवाद विनू दादा. संजय दादा नमस्कार, धन्यवाद ताई. लव हात दिला बाई. ला लहान मुंग्या लागल्या आमच्या.
अरे तू चालू येतोय ना?
थ्री केला बरेच दिवस झाले ना. ए ए ए बाबांनो, हो पण पोस्ट आता टाकली,
मी नाही.
बरं आलं
पोस्ट आता टाकली बडे भैया,
मी येतो.
नको नको.
मगाशी टाकली मी.
मी येतो.
कुठे चालला?
आरिफ दादा काय झालं?
कोण आहे तू?
<laughs> अक्का बिबट्या बिबट्या गेला बरं आता समोर.
हात, अरे हात पाय तर दे ना.
हा
अरे कोण आहे तू?
मग कशाला बोलताय?
इकडे थांब नको.
आता यूज नाही देणार बाळा.
आता समोरून बिबट्या येईल बघा सगळ्यांनी. हम्म खरंच बिबट्या येतो बर का. बघा माळी माळी भाऊ आता कोण येडा आहे? आधीच थ्री के पूर्ण झाले आणि आता पोस्ट टाकत आहे. मी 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 बिबट्याचे पाय दिसले बाबा. हम्म ताई जेवण चालू आहे का तुमचे? नाही, आता आम्ही निघालोय डोंबिवलीला यायला. कोणी लावलं?
देखो ना देखो ना जुल्फों से, कैसे जुल्फों से तेरी छुपती प्यारी प्यारी सी मुस्कान है।
भाऊचा फोन.
और
मला बिबट्याची शेपूट दिसली. विनू भाऊ सगळेच पागल आहेत. मला बिबट्याचे दात दिसले बाबा. पळत जाणार आहे का? हम्म, पळत जाईल आता. <laughs> येड्याची जत्रा.
तुला बी खोकला आहे हो, पित नाही का औषध? औषध पिणार.
मस्त नाव आहे येड्याची जत्रा.
चल रे. कुठे रे टावेल दे दे लवकर चल. अरे सात झाले. दे ना रे. काय कुठं राहिला रे?